करत असताना करमाळा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय दीपक पवार साहेबांनी या ॲट्रॉसिटी सर्व पार्श्वभूमी या ठिकाणी अतिशय सविस्तरपणे मांडलेली आहे. या ठिकाणी पत्रकार प्रफुल्ल दामोदरे यांनी जातीवादाचा विषय या ठिकाणी मांडलेला आहे. दोन हजार दोन मध्ये ह्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये तब्बल एकोणीस जणांना साडेचार वर्ष सक्त मजुरी आणि प्रति पाच हजार रुपये दंड या ठिकाणी झाल्याचं दिसून येते. म्हणजे दोन हजार दोन पासून दोन हजार पंचवीस या सालापर्यंत म्हणजे साधारणतः तेवीस वर्ष संपूर्ण करमाळा तालुका हा ॲट्रॉसिटीच्या दहशतीमध्ये होता. ॲट्रॉसिटी म्हटलं की संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आपला जो कार्यकर्ता आहे हा कार्यकर्ता सुरक्षितता महसूस करतो आणि ॲट्रॉसिटीला विरोध करणारे जी लोक आहेत ते तुम्ही जिल्हा परिषद सदस्य आहात, तुम्ही पंचायत समिती सदस्य आहात किंवा तुम्ही सभापती आहात, याला तो भेट नाही. पण ह्या हा जो आहे महार मान चामार ढोर वडर काहीतरी हा जो जात आहे या जातीमध्ये थोडा ॲट्रॉसिटी लागली जाते, म्हणून या जातीला सन्मान आणि मान प्राप्त झालेला आहे. ॲट्रॉसिटीला वाचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ॲट्रॉसिटीचा संघर्ष हा फार मोठा आहे. एका बाजूला सांगितलं जातं की ॲट्रॉसिटी मजबूत आहे, ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटकपूर्व जामीन मिळत नाही. नुकताच सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई साहेबांनी एक निकाल दिला की ॲट्रॉसिटीच्या केसमध्ये जे आरोपी आहेत, जे गुन्हेगारी आहेत त्यांना अटकपूर्व जामीन मिळणार नाही. हा निकाल दोन हजार पंचवीसचा लेटेस्ट दोन महिन्यापूर्वी दिला हा निकाल आहे. आणि दुसऱ्या बाजूला पोलीस स्टेशन मधून ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला नोटीस देऊन सोडून दिलं जातं. म्हणजे हा किती मोठा विरोधाभास आहे. एका बाजूला सुप्रीम कोर्ट म्हणतंय की ॲट्रॉसिटीच्या ऍक्ट मध्ये जो गुन्हेगार आहे, जो आरोपी आहे त्याला अटकपूर्व जामीन मिळू शकत नाही. ह्या अटकपूर्व जामीनसाठी ॲट्रॉसिटी मधलं जे अटक कलम आहे त्या ॲट्रॉसिटी कलमचा या ठिकाणी सर्वात मोठा वापर केला जातोय. म्हणजे ॲट्रॉसिटी कलम.